पावभाजी असो, पराठा असो किंवा सँडविच, चमचमीत पदार्थांसोबत अनेकदा आपण आवडीनं बटर खातो. इतकंच नाही तर फ्रीजमध्ये सुद्धा आपण आवडीनं बटर स्टोअर करून ठेवतो. मात्र तुम्ही ज्या ब्रँडचं बटर घरी आणता किंवा बाहेर खाता ते खरंच ओरिजिनल आहे का? एकदा नक्की विचार करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अनेकदा हॉटेल्स, ढाबा, सँडविचची गाडी आणि इत्यादी ठिकाणी तुम्हाला चमचमीत पदार्थांसोबत बटर दिलं जातं आणि खवय्ये सुद्धा ते आवडीने खातात. मात्र बनावट अमूल बटर देखील कसं बनवलं जातं आणि ते कसं साठवलं जातं हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. अमूल बटरची ही बनवाबनवी करणारे पिंटू आणि फेकुराम या दोघांचा कारनामा ऐकाल आणि तुम्हीही डोक्यावर हात मारून घ्याल. कल्याण क्राईम ब्रांचचे पोलीस हवालदार दत्ताराम भोसले आणि पोलीस कॉन्स्टेबल गुरुनाथ जरग यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या माहितीनुसार खोणी गावातील तरंग हॉटेलजवळील एका निर्माणाधीन इमारतीमध्ये बनावट बटर बनवून ते विकलं जात आहे असं सांगण्यात आलं. त्यानुसार क्राईम ब्रांचनं त्या ठिकाणी छापा मारला आणि दोघांना अटक केली. या कारवाईमध्ये अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी देखील सहभागी झाले होते. दुपारी दोन वाजता ही धाड टाकण्यात आली. दुसऱ्या दिवशी पहाटे पाच पर्यंत ही कारवाई सुरूच होती. कारखान्याचा मालक पिंटू यादव हा हे बटर बनवण्यासाठी कमानी करुणा नावाच्या वनस्पतीचा वापर करत होता. त्यासोबतच रिफाईंड पामोलाइन ऑइल, मीठ, ॲनेटो फूड कलर ह्या सर्व गोष्टींचा वापर केला जायचा. हे सर्व घटक एकत्र करून टाकीमध्ये ओतले जायचे. त्यानंतर हे मिश्रण मशीनच्या साहाय्यानं हलवून एकजीव केलं जायचं. त्याला योग्य तो आकार येण्यासाठी ते मोल्डच्या ट्रेमध्ये ओतलं जायचं. त्यानंतर ते घट्ट करण्यासाठी डीप फ्रीजमध्ये ठेवलं जात होतं. आरोग्याला हानिकारक असलेल्या या बनावट बटरला अमूल कंपनीच्या नावाचं बटर पेपर लावून नंतर ते अमूल कंपनीच्या बटर विक्रीसाठी वापरण्यात येणाऱ्या कागदी बॉक्समध्ये पॅक केलं जायचं. त्यानंतर हे बटर ओरिजिनल अमूल बटर आहे असं भासवत किरकोळ हॉटेल, सँडविच, हातगाडी व ढाबे इथल्या व्यावसायिकांना पुरवलं जायचं. या प्रकरणी पिंटू यादव आणि प्रेमचंद फेकुराम या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत.